लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. चार आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना आणि चार महिन्यात निवडणूक घेण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणूक खात्यातील अधिकारी आता कामाला लागलेत. त्यासोबतच राजकीय पक्षांनीही अंतर्गत पातळीवरती आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणूक रणधुमाळीत सर्वाधिक लक्ष असणार आहे ते अर्थात देशातील सर्वात श्रीमंत महापालिका असलेल्या मुंबईवर. महापालिका निवडणूक ज्या कारणामुळे रखडली होती त्यातील एक महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे प्रभाग रचनेचं. स्थानिक निवडणुकीच्या राजकारणात प्रभाग रचना खूप महत्त्वाची ठरते. त्यावरच एखाद्या लोकप्रतिनिधीचं निवडून येण्याचं गणित अवलंबून असतं. त्यात जर बदल झाला तर त्याच्या कार्यक्षेत्रापासून ते अगदी मतदारापर्यंत सगळंच गणित बदलतं. त्यामुळे मुंबईतील प्रभाग रचनेत बदल करण्यात आल्याचं प्रकरण थेट न्यायालयात गेलं होतं. आता न्यायालयानं जो आदेश दिलाय तो कुणाच्या पथ्यावर पडेल आणि सध्याची रचना काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मुंबईतील प्रभागांची संख्या दोनशे सत्तावीस वरून दोनशे छत्तीस इतकी केली गेली. कुणी केली तर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार राज्यात सत्तेत असताना हा निर्णय झाला होता. शिवसेनेनं स्वतःच्या फायद्यासाठी हा बदल केल्याची टीका त्यावेळी भाजपकडून केली गेली. जनगणना झाल्यानंतरच प्रभाग संख्येत बदल करण्याचा निर्णय झाला पाहिजे असं भाजपाचं म्हणणं होतं. कालांतरानं राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं प्रभाग रचना पुन्हा दोनशे सत्तावीस केली. या निर्णयाला उद्धव सेनेनं न्यायालयामध्ये आव्हान दिलं होतं. तेव्हापासून निवडणुका रखडल्या होता. आता न्यायालयानं निवडणूक सप्टेंबर महिन्यात घ्याव्यात असा स्पष्ट आदेश दिलाय. त्यामुळे निवडणूक घेण्याची तयारी प्रशासकीय पातळीवरती स्तरावरती सुरू झाली आहे. पण महत्त्वाची बाब अशी की दोन हजार बावीस पूर्वी पालिकेत जी स्थिती होती तीच आधारभूत मानून कार्यवाही करावी असं न्यायालयानं सांगितलंय. याचा अर्थ वर्ष दोन हजार बावीस पूर्वीची प्रभागांची संख्या आणि आरक्षणाची जी स्थिती होती त्यानुसारच निवडणूक घ्यावी असा होतो. त्यामुळे निवडणूक जुन्याच प्रभाग संख्येच्या आधारावर म्हणजे दोनशे सत्तावीस प्रभाग रचनेनुसारच होतील असा अंदाज वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. आता ही स्थिती नेमकी कोणाच्या पथ्यावरती पडू शकते असा विचार करायचा झाला तर त्याचं उत्तर सध्याची राजकीय परिस्थिती पाहता काहीच अंदाज लावता येण्यासारखा नाही. कारण या काळात दोन महत्त्वाचे पक्ष फुटले गेले, दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी झाल्या. मुंबईचा विचार करायचा झाला जर पालिकेत जो पक्ष सत्तेत होता त्याचे दोन गट झालेत, त्यामुळे इथं मोठा उलटफेर झालाय. दोनशे सत्तावीस जागांच्या निकालानुसार दोन हजार सतरा सालातील स्थिती पाहायची झाली तर शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. भाजपाचे ब्याऐंशी, काँग्रेसचे एकतीस, राष्ट्रवादीचे नऊ, मनसेचे सात, एम I एमचे दोन, समाजवादीचे सहा, अखिल भारतीय सेना एक आणि अपक्ष पाच अशी स्थिती होती. शिवसेनेचा महापौर बसावा यासाठी त्यावेळी उद्धव ठाकरेंनी मोठी खेळी केली होती. मनसेच्या सात पैकी सहा नगरसेवकांनी निवडून आल्यानंतर अल्पावधीतच शिवसेनेत प्रवेश केला होता. अखिल भारतीय सेना देखील त्यावेळी शिवसेनेसोबत होती. त्यामुळे शिवसेनेचं संख्याबळ वाढून सत्तेवरील पकड आणखी मजबूत झाली होती. त्या कार्यकाळात शिवसेनेशी बिनसल्यानं भाजप सत्तेत सहभागी झाला नव्हता. आम्ही चौकीदार म्हणून काम करू अशी भूमिका त्यावेळी भाजपानं घेतली होती.
आत्ताची स्थिती पाहता शिवसेनेचे दोन भाग झाल्यानं उद्धव ठाकरेंची पकड सैल झालेली दिसते. त्यात राजुल पटेल, संजना घाडी, माजी महापौर दत्ता दळवी यांच्यासह अनेक नगरसेवक हे शिंदे गटात गेलेत. तर स्थानिक पातळीवरती भाजपानंही आपल्या प्रतिनिधींना बळ देण्याचं काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू केलंय. त्यामुळे मुंबई मनपाच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या पक्षाची कसोटी लागणार आहे हे निश्चित आहे. त्यात मनसेची भूमिका यावेळी काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकसभा विधानसभेत मनसेला जबर धक्का बसला असला तरी स्थानिक पातळीवरती निवडणुकीत मनसेच्या मतांचा एक बऱ्यापैकी केडर आहे. त्यामुळे मनसे स्वबळावर लढणार की उद्धव ठाकरेंना टाळी देणार की शिंदेच्या शिवसेनेसोबत जाणार याकडे लक्ष असणार आहे. जसजसं निवडणुकीचं वारं घुमेल तसं आणखी वेगवेगळ्या राजकीय खेळ्या आगामी काळात नक्कीच पाहायला मिळू शकतात. तुम्हाला मुंबई महानगरपालिकेतील सध्याच्या राजकीय स्थितीबाबत काय वाटतं? कुणाचं पारडं जड आहे? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.